उदगीर ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांचा अजब कारभार. कोवीड काळात रुग्णांना वाचविण्यापेक्षा कोवीड झालेल्या रुग्णांचे जीव मारून टाकत असल्याचे त्या दोन डॉक्टरांच्या संभाषणावरून दिसून येत आहे. उदगीर सामान्य ग्रामीण रुग्णालयातील कोवीड काळात डॉक्टर शशिकांत देशपांडे हे डॉक्टर शशिकांत डांगे यांना कोवीडग्रस्त दायमी या महिलेस जीव मारून टाकण्याची सूचना फोनवरून करून डॉक्टर या पेशास काळीमा लावण्याचे काम केलेले आहे. डॉक्टर शशिकांत देशपांडे यांनी मुस्लिम जातीचा द्वेष मनात धरून दायमी या महिलेला मारून टाकण्याचे सांगत असताना डॉक्टर शशिकांत डांगे यांनी या महिलेला कोविडपासून मुक्त करून तिचा जीव वाचविल्याने डॉक्टर शशिकांत डांगे हे माणुसकीचे काम करून दिसून आल्याचे लक्षात येते. धर्माचा द्वेष करीत डॉक्टर पेशा विसरून पांढऱ्या अप्रॉनमधील काळी हृदय घेऊन काम करणाऱ्या डॉक्टर शशिकांत देशपांडेचा खरा चेहरा समाजासमोर आला असून जीव वाचण्यापेक्षा जीव मारण्याचेच काम केल्याचे दिसून येते. असे काळे हृदय घेऊन डॉक्टरी पेशात काम करणाऱ्या डॉक्टरांना समाजात सेवेत राहण्याचा अधिकार नाही. तर डॉक्टर शशिकांत देशपांडे व डॉक्टर शशिकांत डांगे यांचे कोविड काळात झालेले फोनवरील संभाषण ऐकूया.
हां.
अबे ते प्रत्येकाला टाक ना.
टाकलोय की. कुणाला पाहिजे?
नाही म्हणा. त्या दस्तावरला.
ग्रुपवर टाकलं, उदगीर कोविडवर, कोविड हॉस्पिटल उदगीर सगळ्याला टाकलंय, सगळ्याकडे गेले ते.
हां, ओके.
हां.
तिथं सर आता गोड बोलायला, सर माझं कधी म्हणलं, मला सर म्हणू नको बुवा म्हणलं, तू सर आहेस म्हणलं.
नाही नाही, त्याचं नसेल आता तुझं नाव बघ की तुझ्याकडं आहे का नाही.
हो ना, नाही माझ्याकडनं त्याला तिकडे टाकले ना गव्हर्नमेंटला आपल्याकडे.
हां हां, जाऊ दे तिकडे तिकडे त्याला जवळ पडते, जाऊ दे मरू दे.
हं. हं, हं, हं.
काल कुलकर्णी म्हणलो एवढे माणसं एवढे हे टाकून दे, कुठे टाकायचे तुम्ही सही करतो. कुलकर्णी टाईप केलं आहे.
हं.
हो.
हां.
आणि कोविड हॉस्पिटल ग्रुपवर टाकलो मी आणि तुम्हाला तिघाला टाकलोय, आसुरे तुला आणि ह्याला महेंद्रकरला.
ते आहे. बरं बरं, ओके.
हां, बोलून घेऊन राहून घ्या, पेशंट काढायचं बघ थोडं.
हो.
तुझ्याकडे काय ओटो कॉन्सन्ट्रेटर रिकामे आहेत का काही?
हो हो. नाही नाही, एक बी नाही बा. दोनवर दोन पेशंट आहेत.
दोन आहेत वाटतं.
दोनवर दोन पेशंट आहेत, एक गाडीत आहे. गाडीत ओटून आहे ना.
हां हां.
शिफ्ट करताना अवघड व्हायला म्हणून गाडीत लावले एक मी.
अरे मध्ये कुणाला जाऊ देऊ नको, ते जाय मला मारून टाक की काय मला तुला लांडायचं पहिल्यापासून सवय बा तुला गरज करायची. कशाला नाटकमध्ये पाठवायचं?
कोणाला?
एवढं मोठं ओटू जातं ते दायमीला, जाऊ दे की मारू दे.
नाही, बंद केलं का रात्री?
एखाद्या तर पुण्य घे ना.
कमी केलं की.
हां,
अरे कमी केलं रात्री. रात्री सगळ्याला 2 लिटरवर आणले सगळ्याला.
ओटूच नाही आता. बघा बघा कमी करा, ते मागू नका आम्हाला काही.
हं. हो.